बैठक घ्यायची गावामध्ये एखाद्या ठिकाणी आणि त्या बैठकीमध्ये त्या समाज बांधवाची बैठक घेऊन त्याच्यामधले प्रश्न उत्तरं त्या ठिकाणी निर्माण त्याची उत्तरं देऊन ते फॉर्म 29 तारखेपर्यंत आपल्या वरळे सर असतील किंवा इकडे भूमच्या टीमकडे असतील ते द्यायचे. मग भूमची टीम त्या ठिकाणी सर्व सर्वे तयार करून त्याची टक्केवारी वगैरे कशी आहे, उमेदवार द्यायचा का नाही, कोणाचं किती मत आहे, किती गावाचं कसं मत आहे ते काढून पूर्ण अहवाल जरांगे पाटलाकडे पाठवण्याचं आज मिटिंगमध्ये ठरलेलं आहे. अशा स्वरूपाची मिटिंग झाली. म्हणून मी गावातील सर्व मराठा बांधवांना आवाहन करतोय की आपण जो फॉर्म ज्या गावातील व्यक्तीकडे जाईल, असं म्हणायला नको की माझ्याकडे फॉर्म आला नाही मी काम करणार नाही. एक मराठा समाजाचा व्यक्ती म्हणून, समाज म्हणून ज्याच्याकडे फॉर्म दिला जाईल मग ते कुठलाही असो, जो समोर येणार त्याच्याकडे आम्ही फॉर्म देणार आहे. त्या व्यक्तीच्या म्हणण्यावर त्या ठिकाणी मिटिंग कॉल करायची आणि मिटिंगमध्ये 29 तारखेपर्यंत हे फॉर्म आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी गावागावामधून भूम तालुक्यातील गावागावातील लोकांना आव्हान आहे की तुम्ही आम्हाला ते फॉर्म आणून द्यायचे, अशा स्वरूपाचं ठरलंय.
आपल्यासोबत संदीपान कोकाटे आहेत. पहिला प्रश्न तुम्हाला आहे, हा विषय बाजूला, पण तुम्ही मोदींच्या विरोधात वाराणसी इथून अर्ज करणार होता अशी प्राथमिक माहिती होती, जी तुम्ही काही माध्यमांमधूनही बोलून दाखवली होती. आता त्या संदर्भात तुमचा काय निर्णय असणार?
ज्या दिवशी लोकसभेची निवडणूक लागलेली होती त्याच दिवशी वाराणसी मतदारसंघामधून मी स्वतः मोदी साहेबांच्या विरोधामध्ये फॉर्म भरणार आहे आणि या निर्णयावर मी अजूनही ठाम आहे. जर मनोजदादा जरांगे पाटील यांनी जर मला सांगितलंच की तुम्ही वाराणसीमधून फॉर्म भरू नका तरच मी माघार घेणार आहे, नाहीतर मी माघार घेणार नाही. पण आज आपल्या भूम तालुक्याच्या वतीने समाज बांधवांनी मिटिंगचं आयोजन केलं होतं. 24 तारखेला जी काही बैठक झालेली आंतरवली सराटीमध्ये, त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील आवाहन केलं होतं की तुम्ही प्रत्येक गावामध्ये जावा, त्या प्रत्येक गावामधील प्रत्येक बांधवाकडून मतं जाणून घ्या. तर जो काही फॉर्म आलेला आहे आपल्या विलास पवार वकील साहेबांनी सांगितलेला आहे, त्या फॉर्मची माहिती आहे. पण मी प्रत्येक गावातील बांधवांना असं आवाहन करतो की तुमच्याकडे जो काही कोरा फॉर्म येणार आहे त्या फॉर्मवर जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची उत्तरं लिहिण्या अगोदर सर्वात महत्त्वाचं आपण लोकसभेची निवडणूक लढवायची का नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्याप्रमाणे पानिपतमध्ये मराठ्यांचा पराभव झाला होता आणि तिथून पुढे आपल्याला मराठ्याला सत्ता मिळवता आलेली नव्हती, हा मराठा आरक्षणचा लढा मनोजदादा जरांगे पाटील यांनी अतिशय प्रखरतेने उभा केलेला आहे आणि हा लढा काही अंशी जरी त्याला यश आलेलं असेल तरी आणि पूर्ण यश आलेलं नाही. मराठवाड्यातल्या गरजवंत मराठ्याला आणि अजूनही ओबीसी मधून आरक्षण मिळालेलं नाहीये, म्हणून हा लढा जिवंत ठेवण्यासाठी मराठा समाजाने अतिशय विचार करून त्या प्रश्नाची उत्तरं द्यावीत आणि जर जर त्या उत्तरामध्ये जर तुमचा जर लढवण्याचा होकार आलेला असेल तर ते उमेदवार निश्चितच आपल्या दगड असेल. मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेला उमेदवार हा दगड असेल, त्याचं नाव कुठंही या लोकसभा मतदारसंघामध्ये पोहोचलेलं नाहीये. त्या दगडाला जर तुम्ही उमेदवाराला जर तुम्ही मतदान करणार असाल तरच तुम्ही त्याच्यामध्ये होकार द्यावा. तुम्ही शपथ घेऊन जर मतदान करणार असाल, तुम्ही इतर समाजाला सुद्धा विश्वासात घेऊन उमेदवाराला उभा करण्याचा निर्णय घेणार असाल तरच याची उत्तरं तशी द्यावीत, नसता समाजाचं नुकसान होणार नाही असं भावनाच्या भरामध्ये उत्तरे देऊ नयेत. प्रश्नाचं पूर्ण वाचन करावं, त्याच्या परिणाम होकार आणि नकार याच्यामधून काय साध्य होणार आहे याच्यावर विचार करून उत्तरे द्यावीत आणि हे फॉर्म 29 तारखेच्या आतमध्ये पोहोच करावेत. आपल्या भूम तालुक्यामध्ये 7 जिल्हा परिषदचे सर्कल आहेत, त्या सर्कल वाईज आपण काही टीम तयार करूया, त्या टीमद्वारे आपण जबाबदारी देऊया, त्या जबाबदारीद्वारे आपण गावामधून फॉर्म कलेक्ट करूया. 29 तारखेला सर्व फॉर्म जमा होतील आणि जरांगे पाटील साहेबाकडे 30 तारखेला आपण याचा पूर्ण अहवाल निश्चितच देऊया.
प्रश्न विचारणार नाही, डायरेक्ट बोलायचं.
बोला, तुमचं आव्हान काय असणार आहे आजच्या ही जी पत्रकार परिषद तुम्ही आयोजित केला आणि त्याच्यापूर्वी तुम्ही जे तुमचा निर्णय झालेला आहे सकल मराठा समाज बांधवाचा, तो काय आहे नेमका आणि तुमचं काय आव्हान असणार आहे या माध्यमातून?
आव्हान करा की आता.
24 तारखेला आंतरवलीला जी सभा झाली आणि जरांगे पाटील साहेबांनी जे काही आव्हान केलं की निवडणूक लढवावी की नाही, हा एक पहिला मुद्दा. तर निवडणूक ही लढवली पाहिजे संघटना वाढण्यासाठी आणि संघटना बळकट होण्यासाठी. निवडणुका ह्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि आपल्या समाजाची ताकद वाढवण्यासाठी लोकसभेच्या ताकदीने निवडणुका लढवल्या पाहिजेत. या भूमिकेवर जरांगे पाटील सध्या नाहीत. त्यांना वाटतं की त्यांना म्हणजे त्यांचा मराठा समाजावरचा विश्वास जो आहे, संप करतात, मोर्चे करतात, आंदोलन करतात, एवढ्यापर्यंतच आहे. परंतु निवडणुकीला कमी वेळ आहे आणि मग आपण यामध्ये अपयशी झालो तर काय? आता सध्या सकल मराठा बांधवामध्ये एक भीती की आपण ह्या लोकसभेला समोर जाऊ किंवा नाही, पण सकल मराठा बांधव जर एकत्र राहिला तर निश्चित मराठा समाजाला यामध्ये यश येईल आणि मराठा समाजाने यामध्ये झोकून देऊन आरक्षण आपल्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं हे जर मिळत असेल तर ते स्वतःच मिळवलं पाहिजे. आपली माणसं लोकसभेत आणि ज्या सभागृहात कायदा पास होतो तिथं माणसं गेली पाहिजेत. त्यासाठी लोकसभा ही ट्रायल आहे, विधानसभा पुढं आपल्या हातात आहे आणि म्हणून या ठिकाणी लोकसभा तेवढ्या ताकदीने लढवावी अशा विचाराचा मी आहे. आणि समाजामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी उपोषण करायची, आंदोलन करायची, एवढ्यापर्यंतच आपली ताकद खर्च करायची आणि आपण या ठिकाणी सत्ताधारी कधी व्हायचं?
आणि म्हणून या ठिकाणी सत्ताधारी होण्यासाठी, शेतकऱ्याचे प्रश्न सोडण्यासाठी, आरक्षणाचा प्रश्न सोडण्यासाठी आपल्याला निवडणुका लढाव्या लागतील आणि त्या लढवण्यासाठी सर्व समाज बांधवांनी ही माहिती आहे ती माहिती तंतोतंत गोळा करणं गरजेचं आहे. समाजाच्या भावना त्या ठिकाणी जरांगे पाटील स्वतः निर्णय घेणार नाहीत, परंतु त्या भावना जर खऱ्या तिथे गेल्या आणि बहुजन लोकांचं जर मत असेल, बहुतांशी लोकांचं मत असेल की लोकसभा पूर्ण ताकदीने लढावी, तर मग या ठिकाणी ही लढाई या ठिकाणी वेगाने जाऊ शकते पुढे, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
तानाजी पाटील बोला, सर बोलते, मुंजाळ सर.
सर बोरे सर, बोरे सर, बोला सर, करा आव्हान. हा,
जय जिजाऊ, जय शिवराय. ही गेली 7-8 महिने चाललेला मराठा आरक्षणाचा लढा, त्यासाठी सध्या सत्ताधारी आणि विरोधक ह्या दोन्हीही, विशेष करता मराठा समाजातला असो किंवा कुठल्याही समाजातला खासदार आमदार असो, हे आमच्यासाठी कधीच मेलेले आहेत. त्यांनी आमच्यासाठी काहीच केलेलं नाही. यासाठी आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत. आणि त्यासाठी 30 तारखेच्या आसपास आम्ही यांच्या विरोधात आमच्या 10 तालुक्यांच्या मतदारसंघातला अभ्यास करून आढावा घेऊन एक सक्षम असा मराठा उमेदवार आम्ही इलेक्शनसाठी उभा करणार आहोत. आम्हाला कुठल्याही पक्षाचं काहीच घेणं देणं नाही. ही माझी आजच्या बैठकीतनं माझ्या समाजाला आव्हान आहे.
काय प्रश्न आहेत का बघा?
आपण बघतोय समजा आता हे आपला विरोध नेमकं कोणाशी आणि ज्यावेळेस आपण ह्या ठिकाणी उमेदवार उभा करणार आहेत, उमेदवार उभा केल्यानंतर मत विभाजन होणार आहे, तर त्याचा फटका नेमका आणि फायदा कोणाला बसू शकतो?
नाही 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 नाही, मग
तुमचं जी साध्य करायचं आपल्याला विरोध, ती साध्य होऊ शकते का?
मत विभाजन होणार आहे हे तुम्ही कसं ठरवताय?
नाही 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 नाही, आता आपलं जे विश्लेषण करायचं आहे ना बागडे साहेब, आता आपण काय करतोय, ही रिपोर्ट तयार करतोय त्याच्यासाठीच आहे ना. आता बोरे सरांनी काय सांगितलं की आमचा कुणीच नाहीये, आम्हाला अतिशय त्या हीन वागणूक त्या ठिकाणी दिली. एवढा मोठा महाराष्ट्रामध्ये मराठा समाज असताना सुद्धा एवढा कर्तृत्ववान समाज आहे ज्यांनी इतिहास घडवला आहे मराठा समाजाने, अशा समाजाला एवढी हीन वागणूक दिली, बायकांना आमच्या हानमार केली, आया बहिणींना, तरी सुद्धा हा समाज पचनी पडतोय, संयमाने बाळगतोय, त्याचा कुठेतरी स्फोट होतोय का काय असा प्रश्न आज मोरे साहेबांनी सांगितलं. कारण सगळे सत्ताधारी सेमच आहेत, म्हणून आपण कुणाला मतदान करायचे हे आम्ही आव्हान करत नाहीयेत. आम्ही म्हणतोय की रिपोर्ट आम्ही गोळा करतोय गावागावामधून, की हे फॉर्म जे तयार केलेत ना त्यासाठीच आहेत की बाबा आपला उमेदवार द्यायचा की नाही द्यायचा, तर मग आपण उमेदवाराच्या पाठीमागे उभारणार की नाही, ह्यासाठी आपण त्यांनी डाटा कलेक्ट करतोय. तो डाटा कलेक्ट करून आपण जरांगे पाटलापर्यंत 30 तारखेला पाठवतोय. त्याच्यामुळं कुणाला मतदान कुणाला फरक पडतोय त्याच्याशी आम्हाला मराठा समाजाला काय घेणं नाही.
कारण आपला ओम राजे यांनी मागं एक आपण पाहिलं होतं एक काही दिवसापूर्वी की एक उमेदवार आपण काहीतरी डिक्लेअर एक केला होता, नाही एक उमेदवार आपण डिक्लेअर केला होता, एक उमेदवाराने स्वतःची उमेदवारी आपली एक जाहीर केली होती.
येईन त्या काळात ठरवू, येईन त्या काळात कोणाला सपोर्ट द्यायचा नाही द्यायचा.
त्यावेळेस त्यांचं एक असं मत आलं की उभा जरी राहिलं तर मत विभाजन होऊ शकतं, असं ते त्यांचा प्रश्न त्यावेळेसचा होता.
ते जरी मराठा उमेदवार असले काय, विधानसभेमध्ये 288 आमदार आता आहेत, एकानी सुद्धा आमच्या प्रक्रिया चालू असताना आरक्षणाची सगळ्यांनी हसून टाळ्या वाजून कुणी कुणाला डोळे मारले, कसे हसले, हे सगळं आम्ही टीव्हीवर लाईव्ह बघितलेलं आहे. त्याच्यामुळं आमचं कुणीच नाही, आमचं आम्ही आमची ताकद येईन त्या इलेक्शनमध्ये दाखवून देणार म्हणजे देणार.
बोलूया मुंजाळ सर, बोला,
तेच की आता सगळी का नाही.
प्रश्न विचारा.
आजच्या बैठकीच्या बाबतीत आपण नेमकं काय सांगू शकताय? आजची जी बैठक झालेली आहे त्याच्या बाबतीत आपण नेमकं
आजच्या बैठकीमध्ये बऱ्याच उमेदवारांचं, बऱ्याच मान्यवरांचं म्हणणं असं आलं की आपल्याला ज्यांनी ससेहोलपट केली या आरक्षणाच्या प्रश्नांची किंवा ज्यांनी नुसतं गाजर दाखवलं आणि बऱ्याच अंशी मराठा समाजाची इतका बहुसंख्य समाजाची टिंगल करण्याचा प्रयत्न केला, त्यांना अद्दल घडवण्यासाठी आपण काय करू शकतो असं सर्व समाजाचं, सर्व गावागावामध्ये जाऊन मराठा बांधवांचं काय म्हणणं येतंय आणि त्याच्यानुसार मग शेवटी काय निर्णय घ्यायचा ते जरांगे पाटील ठरवतील. परंतु मला वैयक्तिक असं मला नेहमी असं वाटतं की लोकशाहीमध्ये पक्ष स्थापन करावा लागतो, लोकशाहीमध्ये निवडणुकाच लढवाव्या लागतात, लोकशाहीमध्ये आपली ताकद बॅलेट बॉक्समधूनच दाखवावी लागते. आपण मोर्चे भरपूर काढले, सगळी आंदोलनं केली, सगळी ताकद त्यांना दाखवली, परंतु त्या ताकदीचा किती परिणाम झाला हे त्या निष्कर्षावरून, त्यांच्या निकालावरून, त्यांनी जी टिंगल केली याच्यावरून आपल्या लक्षात यायला उशीर होतोय.
म्हणजे एकंदरीत जेवढं मतदान होईल त्याच्यावरूनच निष्कर्ष निघू शकतो असं तुमचं मत.
हो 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 मतदान तर मग ताकद तुम्ही कशी, ही ताकद दाखवली आम्ही त्यांना कोट्यावधीचं माणसं गोळा करून, त्या ताकदीचा काय उपयोग झाला? फारसा काही उपयोग झाला नाही असं वाटतंय. आणि म्हणून मग पुन्हा आपल्याला आपली ताकद बॅलेट बॉक्समधूनच दाखवावी लागेल आणि त्याच्यासाठी ही सगळी प्रक्रिया निवडणुकीसाठी जी लागते ते मग ते पक्ष स्थापन करणं असो, संघटना स्थापन करणं असो, निवडणुका लढवणं असो, तर जिंकणं हरणं हा बाकीचा भाग आहे.
निश्चितच आता आपण बघितलं सकल मराठा तालुक्याच्या वतीने या ठिकाणी बैठक घेतली होती.
तर आपण पाहिलं या ठिकाणी सकल मराठा समाजाची बैठक या ठिकाणी पार पडली आणि त्यातून हा अशा प्रकारचा एक फॉर्म 29 तारखेपर्यंत
नेमकं आपल्याला मतदानाच्या ह्याच्यामध्ये नेमकं उभं राहायचं किंवा नाही असा निष्कर्ष आपल्याला प्रत्येक फॉर्मॅट देखील आपण पाहू शकतो.
सकल मराठा समाजाच्या वतीनं हा घरोघरी वाटण्यात येणार आणि 29 तारखेपर्यंत त्याचं सर्वेक्षण ते करणार आहेत. तो भरून त्या ठिकाणी द्यायचा आहे. यात काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं आपण टिक मार्क करून द्यायचे आहेत आणि काही अभिप्राय असतील तर त्या या ठिकाणी त्यासाठी ही जागा दिलेली आहे. अशा प्रकारचा फॉर्म आहे.
बरोबर सर, या आता सभेची ही बैठक झालेली आहे, त्याच्या संदर्भात काय बोलू इच्छित आपण पाहू, त्याच्याविषयी काय त्यांनी माहिती देणार आहेत आपण ते पाहू.
जय शिवराय. आता झालेल्या बैठकीप्रमाणे हा अशा प्रकारचा फॉर्म आपल्या गावातील प्रत्येकाच्या व्हॉट्सअपवरती पाठवला जाईल. तो फॉर्म आपण घेऊन पाठीमागं जसे नाहरकती आपण जमा केल्या होत्या 65,830 नाहरकतीचे फॉर्म आपण मंत्रालयापर्यंत पोहोचवले, अगदी त्याच पद्धतीनं लोकसभेच्या या सर्वेक्षणाचे 29 तारखेला सर्वांनी आपल्या या ठिकाणी हायनपडे कॉम्प्युटर या ठिकाणी सर्वांनी असे गावोगावच्या सर्व बांधवांना विनंती, आपण 29 तारखेपर्यंत त्या ठिकाणी जमा करावेत. 30 तारखेला आपली भूम तालुक्याची टीम जरांगे पाटलांना हे सर्व डेटा पर्सेंटेज काढून किती टक्के लोकांचं म्हणणं आहे की बाबा निवडणूक घ्यावी किंवा न घ्यावी, घ्यावी तर का घ्यावी, न घ्यावी तर का घ्यावी, याच्या स्पष्टीकरणासहित आपण तो डेटा आम्ही आपल्या ग्रुपवरती त्या गावातील बांधवापर्यंत तो पोहोचवणार आहेत. अशा पद्धतीने आपण एका कागदावरती सर्व सारांश तयार करून तो डेटा आमच्याकडे द्यावा. याच्यानंतर 900 एकरवरची जी आपली सभा होणार आहे या सभेमध्ये माननीय जरांगे पाटील या पूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या डेटाचं अनालिसिस करून त्या ठिकाणी ते निर्णय घेणार आहेत. तुम्ही म्हणलात घ्यायचा, आम्ही म्हणलोत नाही घ्यायचा, म्हणून काही ठरणार नाही. या सगळ्याचे सर्वे सर्व आज तरी आपले कोणी जरांगे पाटील आहेत हेच निश्चय त्या ठिकाणी निर्णय घेतील आणि निर्णायक बैठक ज्या पद्धतीनं पुढच्या 900 एकरवरती होणार आहे यामध्ये जरांगे पाटील साहेब आपल्याला याबद्दल बातचीत करतील. त्यानंतर पुढची रणनीती, आज कोणीही म्हणायचं नाही मी उमेदवार किंवा या पक्षाचा मी त्या पक्षाचा, तुर्तास तरी सर्वांनी शांत राहावं. जोपर्यंत आपले दादा म्हणून दादा कुठलाही निर्णय घेणार नाहीत तोपर्यंत कोणत्याही पक्षाचा सभेला आपण जाऊ नये. आपल्या आपली तटस्थ भूमिका या ठिकाणी आपण ठेवण्याचं काम करावं आणि हा सर्वे लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आवाहन आपल्याला करण्यात येते.
आपण पाहिलं या ठिकाणी सकल मराठा समाजाची बैठक पार पडली आणि या माध्यमातून त्यांनी ते सर्वेक्षणाचे फॉर्म भरून देण्याचं त्या ठिकाणी सर्वेक्षणासंदर्भात जो फॉर्म असणार आहे तो गावोगावी वाटप करून त्याचं ॲनालिसिस करण्याचं ठरवलेलं आहे. त्या माध्यमातून होणाऱ्या निवडणुकीविषयी त्यांनी सर्व जे आहे तो निर्णय, सर्वस्वी निर्णय घेणार आहेत. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243 फॉलो करा.